देवडोंगरी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रमांचे आयोजन. सांस्कृतिक कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत देवडोंगरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहानिमित्ताने विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहानिमित्ताने शाळेच्या शिक्षकांनी सकाळी 8 वाजता ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांची गावात जनजागृती प्रभात फेरी काढली. जय जवान जय किसान, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो या विद्यार्थ्यांच्या जयघोषाने देवडोंगरी परिसर दुमदुमून गेला. या आनंदमय वातावरणात ग्रामस्थ सहभागी झाले होते. प्रथम ग्रामपंचायत कार्यालयातील ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हिरामन दोडके यांच्या हस्ते ध्वजवंदन आणि ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शालेय क्रीडा स्पर्धेत विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. नंतर शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सामूहिक नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. सामूहिक नृत्य सहभागी विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षिका श्रीमती छाया जाधव यांनी मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्राथमिक शिक्षक सदाशिव सोळे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राथमिक शिक्षक दौलत टोपले यांनी केले, तर मुख्याध्यापक भाऊराव पागे यांनी आभार मानले. यावेळी विद्यार्थ्यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.